नमस्कार शेतकरी बांधवांनो, वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, जानेवारीचा शेवट आणि फेब्रुवारीची सुरुवात ही साधारणतः वादळी पावसाळे होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. कारण जानेवारीच्या शेवटी साधारणतः 29, 30 आणि 31 या 3 दिवशी एक हलका WT येणार आहे. त्याचप्रमाणे अरबी समुद्रात एक कमी दाब क्षेत्रसुद्धा सक्रिय आहे आणि त्यामुळेच जानेवारीचा शेवट आणि फेब्रुवारीची सुरुवात हा काहीशी वादळी पावसाने होण्याची दाट शक्यता आहे. काही भागात, मोजक्या भागात गारपीटसुद्धा होण्याची शक्यतासुद्धा आहे. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण 1 फेब्रुवारी ते 3 फेब्रुवारीचा महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दिनांक 1 फेब्रुवारी रोजी पाकिस्तानावर एक कमी दाब क्षेत्र सक्रिय होणार आहे. त्याचप्रमाणे एक हलका WD सुद्धा येणार आहे आणि या WDमुळे त्याचप्रमाणे बंगालच्या खाडीतील कमी दाब क्षेत्रामुळे आणि वाऱ्याच्या चक्राकार स्थितीमुळे 1 फेब्रुवारी ते 3 फेब्रुवारीच्या दरम्यान महाराष्ट्रातील विविध भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे उत्तर भारतातील काही राज्यामध्ये सुद्धा 1 फेब्रुवारी रोजी हलका ते मध्यम स्वरूपाचा तर काही भागात भारी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. 1 फेब्रुवारी रोजी उत्तर भारतातील हिसार, पानिपत, पटियाला, सहारनपूर, त्याचप्रमाणे दिल्ली, चंदीगड, झाशी, त्याचप्रमाणे कानपूर, फैजाबाद, सागर, ललितपूर आणि ग्वाल्हेर या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तर काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा राहू शकतो. त्याचप्रमाणे जम्मू काश्मीरमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 1 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील वातावरण कसे असेल याबद्दलची आता माहिती घेऊया. मित्रांनो, 1 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील मराठवाड्यातील बहुतांश भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. साधारणतः उदगीर, सांगली, अकलूज, सोलापूर, लातूर, नांदेड या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील शेगाव, अकोला, मूर्तिजापूर, वाशिम, कारंजा, अमरावती, दर्यापूर, मोर्शी, वरुड, त्याचप्रमाणे यवतमाळ, वर्धा, पांढरकवडा, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर आणि बाभुळगाव या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, उमरेड, ताडोबा, चंद्रपूर, भंडारा, रामटेक आणि बुटीबोरी, त्याचप्रमाणे काटोल या परिसरातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, बंगालच्या खाडीतील वाऱ्याची चक्राकार स्थिती, त्याचप्रमाणे 2 तारखेला पुन्हा एक WTसुद्धा येणार आहे आणि या WTमुळेच 2 फेब्रुवारी रोजी सुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे कर्नाटकमधील काही भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. महाराष्ट्रातील निपाणी, रायबाग, त्याचप्रमाणे पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे इंदापूर, बार्शी, पेठ, केज, परळी, लातूर, अहमदपूर, उदगीर, जामखेड, नांदेड, हिंगोली या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील वाशिम, कारंजा, शेगाव, अमरावती या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर आणि आसपासच्या परिसरातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. मित्रांनो, 2 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त कर्नाटकमधील विजयपुरा, जामखंडी, त्याचप्रमाणे कानपूर, फैजाबाद, झाशी आणि जबलपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 3 फेब्रुवारी रोजी सुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये पुन्हा हलका ते मध्यम स्वरूपाचा तर काही भागामध्ये भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. साधारणतः नाशिक, पुणे, सातारा, अहमदनगर, त्याचप्रमाणे अकलूज या भागात दुपारनंतर मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे लातूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेडच्या परिसरातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे बीड, केज, परळी आणि हिंगोली या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. मित्रांनो, पश्चिम विदर्भातील वाशिम, कारंजा, त्याचप्रमाणे अमरावती, यवतमाळ आणि पांढरकवडा या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील चंद्रपूर आणि नागपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करत चला. त्याचप्रमाणे या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.